हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही मस्तच असाल. मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते फ्रेंड्स. तर इथे सकाळी सकाळी गरम पाणी घेतलेलं आहे आणि आता थंडी चालू झालेली आहे. तर आणि थंडी चालू झाली की उठायचा फार कंटाळा येतो, परंतु एकदा अलाराम वाजला की उठावंच लागतं, नाही तर सगळी कामं सगळं लेट लेट होत जातं. असो, आता इथे ड्रायफ्रूट्स दिलेले आहेत मुलांनासुद्धा आणि मी सुद्धा घेत असते त्यांच्याबरोबर. तर अंजीर हे उंची वाढवण्यासाठी खूप फायद्याचं आहे आणि त्याचबरोबर बदामाने स्मरणशक्ती तीव्र होते लहान मुलांची, त्यामुळे लहान मुलांना आणि तुम्हीही खात चला. तर शक्यतो रात्रीचे पाण्यात भिजवलेले बदाम देत चला. मी बऱ्याच वेळेला म्हणते की भिजत घालेल, परंतु काही वेळेला लक्षात राहतं आणि काही वेळेला लक्षातूनच जातं, मग तसंच मी देत असते काही वेळेला. असो, आता इथे बघा आंघोळ झाली आणि इथे हळदीचं लेपन. तुम्हाला मी सांगितलं मंगळवार आणि शुक्रवारचं उंबरठ्यावर हळदीचं लेपन करत चला. खूप म्हणजे एक पॉझिटिव्ह एनर्जी घरामध्ये येते, घरामध्ये सुख शांती लाभते. कधीकधी आपल्या हातून कळत न कळत काही गोष्टी घडतात आणि आपण म्हणतो की लक्ष्मी येते पण टिकून राहत नाही, अडीअडचणी येतात. कधीकधी बघा सक्सेस होणारं काम म्हणजे सक्सेस होत नाही किंवा आपल्याला आपल्या मनासारखं घडत नाही असं बऱ्याच वेळेला वाटतं. नैराश्य येतं, कुठेतरी आपण डिस्टर्ब होतो आणि कोणाचा राग कोणावरही निघतो असं बऱ्याच वेळेला होतं. तर आपण स्वतःला शांत ठेवायचं आहे. कितीही काही कुठलीही परिस्थिती असू द्या, तुम्ही शांत ठेवा मनाला, स्वतःला शांत ठेवा. आणि त्याचबरोबर असं मंगळवार शुक्रवारचं हळदीचं लेपन करा, दरवाजामध्ये लक्ष्मीची पावलं काढत चला, सकाळचं धूप दिवा अगरबत्ती लावत चला, देवपूजा रोजचं घरामध्ये. हे बघा देवांचे आता माझ्या घरामध्ये देवांचे टाक आहेत आणि स्वामींचं अधिष्ठान मी केलेलं आहे. तर मी रोजची माझी नित्यपूजा असतेच, परंतु तुम्हीसुद्धा नित्यपूजा करत चला. भले तुमच्या घरामध्ये देवांचे टाक नसेल, एखादा फोटो जरी असला, गणपती बाप्पा, लक्ष्मी मातेचा, स्वामींचा फोटो ठेवा, त्यांचं अधिष्ठान करा, स्वामी सेवा करा, काही कमी पडणार नाही आणि खूप पॉझिटिव्हिटी त्या घरामध्ये येते, सुख शांती लाभते. आणि आपण बघा जसं घरामध्ये वावरू, जसं घरामध्ये रुटीन ठेवू, तसंच ते म्हणजे पुढे चालत राहतं. म्हणजे आपली मुलंसुद्धा ते कॅच करतात, तसे संस्कार त्यांच्यावर जडतात आणि ते सुद्धा तसं करायला लागतात. त्यामुळे घरामध्ये सकाळ संध्याकाळ रोजची नित्यपूजा, धूप दिवा अगरबत्ती लावा, तुळशीसमोर दिवा लावा. हे मी तुम्हाला बऱ्याच वेळेला सांगितलं आहे की त्याने खूप पॉझिटिव्हिटी येते, घरामध्ये सुख शांती लागते आणि आपल्याला हवं ते नाही तर आपल्यासाठी जे चांगलं आहे ते स्वामी घडवून आणतात.
आणि तेच आपल्यासाठी योग्य असतं. खूप कालावधी गेल्यानंतर आपल्याला असं वाटतं की अरे हां, जे होतं आहे ते चांगल्यासाठीच होतं आहे किंवा जे झालं आहे ते चांगल्यासाठीच झालं आहे, असं असतं. त्यामुळे तुम्ही स्वामी सेवा करा, काही कमी पडणार नाही तुम्हाला. हा माझा स्वतःचा अनुभव आहे आणि मी सुद्धा सरांनी आम्ही दोघांनी खूप स्ट्रगल केले आणि आज इथपर्यंत आलेलो आहे. तर म्हणजे ज्या गोष्टी मी अपेक्षाही केल्या नव्हत्या त्या गोष्टी आज मला भेटलेल्या आहेत आणि त्याचबरोबर म्हणजे मी खूप समाधानी आहे. आणि आपण नेहमी समाधानी राहायचं आहे, त्यामध्ये समाधानी राहून छोट्या छोट्या गोष्टीत मोठा आनंद घ्यायचा, तरच आपण समाधानी राहायला लागतो आणि आपल्याला म्हणजे सुख शांती मिळते त्या घरामध्ये. तर असं आहे. असो, आता इथे बघा सगळं आवरल्यानंतर हे क्लिनिंगचं रोजचं मॉर्निंगचं कामं असतातच आपल्याला. तर आता मी देवपूजा वगैरे सगळं केलं आणि इथे बेडरूममध्ये फक्त कचरा वगैरे अगोदरच काढून घेतला होता आणि हे घड्या करायचं राहिलं होतं. तर दोन्ही बेडरूमचं, मुलांचं बेडरूम आवरलं, त्यानंतर आमचं बेडरूम आवरलं. आणि आता इथे सरांना सुट्टी असल्यामुळे मुलांनाही दिवाळीचं फराळाचा कंटाळा आला खाऊन. तर मुलं बोलले आई वेगळा काहीतरी नाश्ता बनव. तर आता पोहे वगैरे होतातच, तर मग आज उपमा बनवलेला आहे. आणि तसेच बघा, वाढलेलं वजन कमी करण्यासाठी किंवा आपल्या स्वतःला मेंटेन ठेवण्यासाठी आपण जसं घराची काळजी घेतो तशी आपण स्वतःच्या शरीराची सुद्धा काळजी घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर आता हेल्दी खायचं आणि हेल्दी राहायचं मस्त. तर उपमा करायला घेतलेला आहे आणि कांदा, हिरवी मिरची कापलेली आहे. त्याचबरोबर लसणाची थोडंसं लसूण टेचून टाकला ना की खूप छान उपम्याला चव येते. आणि रवा मी नेहमी भाजून ठेवते. तर किचनमध्ये सुद्धा आपण ह्या सवयी जर केल्या ना, तर आता बघा रवा भाजून ठेवायचा, शेंगदाणे भाजून कूट करून ठेवायचा, म्हणजे पटकन भाजीला टाकता येतो. किंवा मी मागे तुम्हाला डाळ आणि तांदळाची भाजून पावडर म्हणजे करून दाखवलेली बघा, तर तीसुद्धा करून ठेवली ना, पटकन बटाट्याची भाजी, वांग्याच्या भाजीला थोडेसे 1-2 चमचे टाकले ना की दाटसरपणा येतो आणि भाजी चवीला छान लागते. तर अशा ह्या सवयीसुद्धा आपण किचनमध्ये केल्या पाहिजे. म्हणजे वेळोवेळी जर ह्या गोष्टींची सवय केली ना तर आपली कामं सोपी होऊन जातात. आणि बघा फार अशी घाई किंवा गडबड होत नाही जेवण बनवताना. आणि जेवणसुद्धा आपण असं आनंदाने प्रेमाने जर बनवलं तर ते प्रेम त्या जेवणामध्ये उतरलं जातं आणि मग घरातील माणसं अशी म्हणजे सुखी आणि समाधानी राहतात. आपण काही गृहिणी कशा करतात की बाबा बघा चिडचिड, प्रत्येकाचीच चिडचिड होते, परंतु आपण त्याच्यातून स्वतःला सावरणं तितकंच महत्त्वाचं आहे. काही काही गृहिणी चिडचिड करून जेवण बनवणार, आदळआपट करणार आणि मग ते त्या जेवणामध्ये उतरलं जातं आणि घरातील मग व्यक्तीसुद्धा तशाच चिडचिड्या बनतात. तर असं आहे, परंतु आपल्याला हे कळत नाही ह्या गोष्टी. आपण ह्या प्रॅक्टिकली करणं गरजेचं आहे. कारण जेव्हा तुम्ही शांत मनाने जेवण बनवता ना तर ते प्रेम त्या जेवणात उतरलं जातं. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. त्यामुळे जेवण बनवताना नेहमी शांत मन ठेवा तुम्ही. आणि जेवण कधीच वाया घालवू नका. शिळं वगैरे पडलं तर इतकं शिळं पडेल इतकंही करू नका. आणि जरी एखादी चपाती वगैरे राहिली तर ती तुम्ही जेवणामध्ये घेत चला किंवा आता चपाती राहिली शिळी तर तुम्ही तिला तूप लावून तुम्ही चहाबरोबरसुद्धा छान लागते, चहाबरोबरसुद्धा खाऊ शकता. म्हणजे असं अन्न वाया घालवू नका. काही काही लेडीज आपण बघतो की भरपूर करतात आणि कचऱ्यामध्ये वगैरे चपात्या वगैरे असं जेवण टाकून देतात. तर असं न करता एखाद्या तुम्ही गरीब माणसांना किंवा पक्ष्यांना वगैरे घालत चला किंवा थोडंसं राहिलं तर तुम्ही स्वतः खात चला. पूर्वी लोकं, आजी लोकं म्हणायचे बघा की शिळ्या म्हणजे शिळ्या भाकरीतच लक्ष्मी असते. तर असं आहे. तर उपमा केला, नाश्ता केला सगळ्यांनी. त्यानंतर सगळं नाश्त्याची भांडी वगैरे क्लीन केली आणि आता इथे लगेच फ्लावर चिरून घेतला, फ्लावर आणि बटाटा. तर आलं लसणाची 2-2 3-3 दिवसाची मी पेस्ट करून ठेवते. जास्त जास्त पण करून ठेवायची नाही किंवा जास्त पण लसूण फ्रीजमध्ये सोलून ठेवायचा नाही. तर 2-2 दिवसांनी अशी मी लसूण सोलून पेस्ट करून ठेवते, म्हणजे पटकन घाईच्या कामाला बरं पडतं. मग आलं लसणाची पेस्ट आणि त्याचबरोबर जिरी मोहरी तेलामध्ये टाकून कढीपत्ता, असं फ्लावर आणि बटाटा आणि त्याच्याबरोबर हिरवी मिरची आणि आलं लसूण वाटून टाकलेलं आहे. तर खूप छान चटकदार फ्लावरची भाजी होते. तर आता मुलांना डब्याला, मुलांचं स्कूल चालू झालेलं आहे, तर त्यांना डब्याला इथे फ्लावरची भाजी आणि चपाती केली. नाश्त्यामध्ये त्यांनी उपमा खाल्लेला आहे आणि तसेच दूध घेतात. तर मुलंसुद्धा माझ्याबरोबर हेल्थ कॉन्शियस झालेले आहे. रोज सकाळ संध्याकाळ व्यायाम वगैरे करतात आणि त्याचबरोबर दूध वगैरे घेतात. आणि मुलांना पण आपण अशा सवयी लावल्या तर मुलं पण हेल्थ कॉन्शियस बनतात. अगदी लहानांपासून मोठाल्यांपर्यंतसुद्धा घरामध्ये मग फिटनेसचंच क्रेज निर्माण होतं. त्यामुळे आपण घरात बनवताना पण हेल्दी आहार बनवायचा आणि स्वतःसुद्धा आपण अशा गोष्टी करायच्या की ती मुलं कॅच करतील. म्हणजे सकाळी लवकर उठून मोबाईल बाजूला ठेवायचा आणि नॉनस्टॉप कामांना सुरुवात केली की मग कामं पण उरकतात, त्याचबरोबर आपल्याला वेळ पण मिळतो स्वतःसाठी आणि व्यायाम पण होतो, देवपूजा होते. आता तुम्ही बघताय की मी सकाळी उठल्यापासून माझी नॉनस्टॉप कामं आहे. अगदी दुपारचीसुद्धा मी झोप पूर्णपणे बंद केलेली आहे. आता 2 ते 3 वर्ष झाले मी दुपारची झोपत नाही आहे, कारण दुपारचं झोपल्याने वजन वाढतं. तुम्ही थोडंसं पाठ वगैरे टाकू शकता किंवा एक 10-15 मिनटं तुम्ही जर सवय असेल तर थोडासा आराम करू शकता. परंतु अगदी काही काही बघा आपण लेडीज बघतो 1-1 2-2 3-3 तास झोपतात दुपारच्या, मग त्याने वजन वाढतं, स्थूलपणा वाढतो आणि तसेच मग आपल्याला आळस आणि कंटाळा येतो आणि मग कामामध्ये उत्साह पण राहत नाही. त्यामुळे असं रुटीन ठेवा आणि लगेच तुमचं जेवण वगैरे नाश्ता बनवून झाला की लगेच किचन पण क्लीन करून ठेवा. म्हणजे ह्या सवयी जर आपण किचनमधल्या सवयी जर आपण केल्या तर किचन पण स्वच्छ, साफसुथरं आणि अगदी दिसायलाही छान दिसतं. मग कोणीही अचानक आलं तरी आपल्याला गिल्ट वाटत नाही. त्यामुळे मी असं मला ती सवयच आहे, म्हणजे लगेच नाश्ता जेवण काही झालं की लगेच किचन वगैरे भांडी साफ करून ठेवायची. माझ्याकडे कुठलीही मेड नाही आहे. अगदी टोटली बघा मी सगळी भांडी जवळपास आता ही माझी दुसरी ते तिसरी वेळ असेल भांड्यांची. मग अशी नाश्त्याची भांडी, चहा वगैरे सकाळी मुलांनी दूध घेतलं की लगेच मग ती क्लीन करून ठेवायची, म्हणजे जास्त पसारा पण होत नाही आणि किचन नेहमी आपलं स्वच्छ आणि अगदी बघा असं छान दिसतं. तर आता इथे माझं सगळं किचन आवरून झालं. त्यानंतर मग मी आता दिवाळीमध्ये अगोदरच सगळं टाईल्स वगैरे धुतल्या होत्या, पुन्हा ही विंडोची ग्लास वगैरे. पण आता दिवाळीवरून आल्यानंतर मग त्याचबरोबर आता पुन्हा रुटीनला सुरुवात झाली. मग हे असं मी वरती विंडोला वगैरे लगेच एक हात मारते, म्हणजे कसं विंडो स्वच्छ पण दिसते आणि नेहमी अशी ओपन ठेवली ना की घरामध्ये व्हेंटिलेशन वगैरे भरपूर येतं, हवा येते, फॅन लावायचीही गरज पडत नाही. तर खूप छान वाटतं. आणि सगळं मग आपण जेव्हा जेवण वगैरे बनवतो ती वाफ बाहेर जाते, म्हणजे जास्त चिकट वगैरे होत नाही. तर गॅससुद्धा मी असं नेहमी स्वच्छ रोजचा माझा असा पुसून, आता पहिला स्टीलचा होता त्यामुळे मी स्वच्छ धुवायची, परंतु आता ही ग्लासची शेगडी असल्यामुळे यावर पाणी ओतायचं नाही त्यांनी सांगितलं, त्यामुळे इथे मी स्क्रबरने अगदी सॉफ्ट स्क्रबरने पुसून घेते, डिशवॉशर लिक्विड टाकून, आणि त्यानंतर कॉटनच्या फडक्याने पुसून घेते. तर असा माझा किचन ओटा रोजचा असतो. जेवण आणि नाश्ता वगैरे बनवून झाला की मी असं स्वच्छ करत असते. असं तुम्हीही करत चला, करतही असाल काही तुम्ही गृहिणी, परंतु ज्यांना काही सवय नसते तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ हेल्पफुल ठरू शकतो. तर असं वेळोवेळी जर आपण ह्या गोष्टींची सवय केली ना की चिडचिड पण होत नाही आणि जास्तीचा पसारा होत नाही आणि नेहमी स्वच्छ किचन राहतं आपलं. तर असं आहे बघा. तर वॉश बेसिंग, इथे वॉश बेसिंगच्या इथे छोटं डस्टबिन असतं आपलं खरकटं वगैरे टाकण्यासाठी, ते नेहमी स्वच्छच ठेवा. त्याचबरोबर वॉश बेसिंग ही जाळी वगैरे असते, मग हे सगळं स्वच्छ स्क्रबरने घासलं ना की अगदी बघा छान मोकळं वाटतं आणि चिलटं वगैरे माशा झुरळं तर बिलकुल होत नाही. आपण बघतो की आता फर्निचर वगैरे केलं की झुरळं पण खूप होतात, त्यामुळे मग झुरळं वगैरे होत नाही. खरकटं वगैरे असलं ना वॉश बेसिंगमध्ये की झुरळं लगेच येतात, त्यामुळे असं स्वच्छ करत चला. तर ह्या ज्या मी तुम्हाला सवयी सांगितलेल्या आहे व्हिडिओमध्ये, त्या सवयी प्रत्येकीला असेलच असं नाही, काहींना असतात काहींना नसतात. त्यामुळे आपण जेव्हा समोरच्याचं पाहतो आणि आपण प्रॅक्टिकली करतो तेव्हा आपल्याला ती सवय होऊन जाते. तर असं आहे. आता तुम्ही म्हणत असाल की बघा आम्ही पण स्वच्छच ठेवतो, परंतु काही गोष्टी अशा असतात की आपण जेव्हा समोरच्याच्या व्हिडिओमध्ये बघतो तेव्हा आपल्याला माहीत नसलेल्या गोष्टीसुद्धा माहीत होतात. तर आता ही अशी तांब्या पितळेची भांडी, देवाची भांडी मी अशा आठवड्यातून दोनदा साफ करते. मी पितांबरी पावडर घरीच बनवली, तुम्हाला मी दाखवलेली आहे. तिने पण अशी पितळेची भांडी, तांब्याची भांडी वगैरे अशी स्वच्छ निघतात आणि डाग वगैरे पडत नाही. मी असं आठवड्यातून मी दोनदा हे करते. असं माझं किचन असतं नेहमी. सगळं आवरल्यानंतर मी असं स्वच्छ करते. म्हणजे जिथली गोष्ट ती जिथे केली ना की मग आपल्याला कामं वाढत नाही. तर असं हे रुटीन आपण गृहिणींनी वाढत्या वयामध्ये ठेवलं तर हलतं चालतं शरीर राहतं आपलं, माइंड आपल्या कामावर आपण जर फोकस केला तर माइंड आपलं फ्री राहतं, म्हणजे डोक्यात नको ते विचार येत नाही. आणि काही वेळेला काय होतं की आपण शांत बसतो, खूप विचार करतो. खूप विचार केल्याने काय होतं की डोक्यामध्ये खूप गोंधळ होतो विचारांचा आणि निगेटिव्ह विचार आपल्या डोक्यामध्ये भरतात आणि नंतर मग आपण कुठेतरी डिस्टर्ब होऊन जातो. त्यामुळे डिस्टर्ब व्हायचं नाही, आपण नेहमी स्वतःला फ्री ठेवायचं, रिलॅक्स ठेवायचं. आता इथे बघा, मी पक्ष्यांना रोज मी इथे चपाती काही ना काही ठेवत असते, तांदूळ वगैरे तुळशीपाशी, तर ते येऊन असं खाऊन जातात. तर आता हा कावळा बघा, हा रोज येतो आणि एक दिवस जरी मी चपाती नसली ना तिथे तर तो म्हणजे ओरडून ओरडून आपण ठेवली ना तर तो खाऊनच जातो. म्हणजे असा एखादा आत्मा तरी तुम्ही दिवसभरामध्ये शांत करा. लहान मूल घरी आलेल्याला चॉकलेट वगैरे देत चला किंवा मुंग्यांना साखर असं भिंतीच्या कडेला ठेवायची किंवा घरी आलेले अतिथी म्हणजे कोणीही असू द्या तर त्याला पाणी, चहा, कॉफी तुम्ही द्या. हे पंचमहायज्ञ स्वामी सेवेतच आहे. हे आपल्या हातून रोजचं एक तरी घडलं ना तरी आपल्याला त्याचं पुण्य किंवा त्याचा दुवा कुठेतरी मिळतो. त्यानंतर सगळं बघा जिथल्या तिथं मी सगळं व्यवस्थित ठेवते. आता वॉशिंग मशीन इथे मी स्वच्छ पुसून पुन्हा पिठाची गिरणी वगैरे पुसून इथे ड्राय एरिया आहे तिथे मी स्टोर रूम केलेला आहे. तर तिथे मी कांदे बटाट्याची ट्रॉली, धान्याचा ड्रम, तर पिठाची गिरणी वगैरे माझी तिथेच असते. आता हे मी ऑनलाईन बघा म्हणजे वॉच मागवलं होतं किचनमध्ये, तर फ्लिपकार्टवरनं मागवलेलं आणि खूप छान आलेलं आहे. म्हणजे वाटलं नव्हतं की एवढं छान येईल म्हणून. कधी कधी काय होतं की फोटोमध्ये वेगळं दिसतं आणि रिअलमध्ये वेगळं असतं. तर असं आहे, याला सेल टाकला की हे घड्याळ चालतं आणि ते मी इथे किचनमध्ये लावणार आहे. तर आता ड्रिल म्हणजे मारल्यावरच मी ते लावणार आहे. तर आता सध्या ते ठेवलेलं आहे साईडला. आता इथे सरांनी भाज्या आणल्या होत्या, तर खूप फ्रेश भाज्या आहेत बघा. हिरवी मिरची, गवती चहा, कढीपत्ता, फ्लावर, भेंडी, तसेच आलं आणि कोबी. कोबी असा हिरवागार जड बघून घ्यायचा, म्हणजे त्याचा उग्र वास येत नाही आणि चवीलाही छान लागतो. तर कारलीसुद्धा अशी हिरवीगार, म्हणजे अशा हिरव्या पालेभाज्या आपण खायच्या आणि त्या हिरव्या पालेभाज्या आहे ना अशा कॉटनच्या पिशवीमध्येच फ्रीजमध्ये ठेवायच्या, म्हणजे त्यांना घाम येत नाही आणि खराब होत नाही. खूप दिवस म्हणजे 8 ते 10 दिवस भाज्या टिकतात छान. तर टॉमॅटो पण अशा आणताना कडक आणि असे थोडे कच्चेसर आणायचं, म्हणजे ते टिकतात चांगले. तर असे ह्या भाज्या वगैरे मी जिथल्या तिथं करून ठेवून घेतल्या फ्रीजमध्ये. आणि त्याचबरोबर आता इथे कपडे बघा, हे असे चेअरमध्ये असतात. सुकल्यानंतर मी असे हवेवर टाकते, म्हणजे पूर्ण सुकल्यानंतर मग ज्याच्या त्याच्या ड्रॉवरमध्ये ठेवते. तर असं हे माझं सारखं नॉनस्टॉप कामं चालू असतात आणि असं रुटीन आपण गृहिणींनी ठेवलं घड्याळाच्या काट्यावर तर सगळी कामं उरकतात बघा.
आणि हाऊसवाईफ म्हटलं, होममेकर म्हटलं की ही घरातली कामं सारखी चालूच असतात आणि प्रत्येक गोष्टीला वेळ द्यावा लागतो. एक्स्ट्राची कामं ही सगळी पटपट मॉर्निंगची कामं उरकली की एक्स्ट्राची कामं भरपूर सारी होतात. मग दळण करायचं, पुन्हा एखादा ब्लाऊज वगैरे माझा स्वतःचा छान शिवते, त्याचबरोबर एखादं छानसं वाटलं तर रेसिपी बनवते. तर अशा सवयी आपण गृहिणींनी करायच्या. तर आज पौर्णिमा असल्यामुळे इथे सर आणि मुलं तळी भरतायत.
सदानंदाचा येळकोट येळकोट भैरवनाथाची चांगभले चांगभले अंबाबाईचा उदे.
येळकोट येळकोट भैरवनाथाची चांगभले चांगभले अंबाबाईचा उदे उदे.
तर अशी दर पौर्णिमेला आपण घरामध्ये तळी भरायची आहे खंडोबाची, किंवा बघा तुम्ही हे सुद्धा करू शकता, सत्यनारायणाची पूजासुद्धा करू शकता छोटीशी दर पौर्णिमेला. घरामध्ये खूप छान पॉझिटिव्हिटी येते आणि सुखशांती लाभते. तसेच बघा चांगलं असतं केलेलं, आपण म्हणतो करेल तेवढं थोडंच असतं,
येळकोट येळकोट भैरवनाथाची चांगभले चांगभले अंबाबाईचा उदे उदे.
कोट येळकोट भैरवनाथाची चांगभले चांगभले अंबाबाईचा उदे उदे.
तर असं आम्ही दर पौर्णिमेला खंडोबाची तळी भरतो आणि वर्षातून एकदा आपलं कुलदैवत, कुलस्वामिनी, आता आम्ही तुळजाभवानी मातेला जाऊन आलो सुट्टीमध्ये, अक्कलकोटला स्वामींचं दर्शन घेतलं. तर असं आपण वर्षातून एकदा तरी आपलं कुलदैवत जे असतं तिथं आपण देवांना घेऊन गेलं पाहिजे, तळी वगैरे काही तळी भंडार देवादेव केली पाहिजे. तर त्याचा आशीर्वाद आपल्या मुलांनाच लाभतो आणि घरामध्ये पण सुख शांती आणि लक्ष्मी टिकून राहते. असो, आता इथे संध्याकाळचा मी आज व्यायाम करायला घेतला. मी सकाळचा तर करतच असते, परंतु संध्याकाळचा पण मी करत असते थोडंफार, असं TV बघता बघता बैठे प्रकार वगैरे करत असते. तर आज मी सकाळी काही केला नाही, त्यामुळे आज संध्याकाळचा करते आहे. तर आता हे स्ट्रेचिंगचे प्रकार मी तुम्हाला सांगितलेले आहेत. आता कालच्या व्हिडिओतच बघा मी तुम्हाला स्ट्रेचिंगचे प्रकार खूप सारे व्यायामाचे प्रकार आहे, परंतु मी रोजचे असे वेगवेगळे करते रेग्युलरचे. तर आता हे बघा, जे आपले साईड फॅट्स असतात कमरेवर, पोटावर, तर हे जे व्यायामाचे प्रकार आहेत ना मी तुम्हाला व्हिडिओ दाखवले, याने साईड फॅट्स आणि आपले ब्रेस्ट, तसेच ओटीपोट, पोटावर जी वाढलेली चरबी असते ती हळूहळू कमी व्हायला लागते. आता दिवाळीचं फराळ वगैरे खाल्लं, त्याचबरोबर असं काही ना काही खाण्यात आलं की मग आपलं वजन वाढतं किंवा फॅट्स वाढतात शरीरातले. मग ते असं रोजचं आपण जर व्यायामाची सवय केली तर ह्या सवयीने बघा हळूहळू आपले शरीरातील फॅट्स कमी व्हायला लागतात आणि आपण ॲक्टिव्ह राहतो. आता व्यायामाने तुम्हाला माहिती आहे का, व्यायाम रेग्युलर केल्याने खूप सारे आपल्या शरीरामध्ये बदल घडतात. म्हणजे आपले हार्मोन्स बॅलन्स व्हायला लागतात, पिरियड्स रेग्युलर येतात, स्किन छान राहते. तुमचं बघा आत्ताचं जे वय आहे त्या वयापेक्षा तुम्ही 4 ते 5 वर्षांनी कमी दिसायला लागाल. आणि हा माझा स्वतःचा अनुभव आहे. आणि तुम्हाला म्हणजे खोटं वाटेल की बघा, रेग्युलर व्यायाम केल्याने आपले पिरियड्स रेग्युलर येतात. तर तुमचे जर पिरियड्स रेग्युलर येत नसेल किंवा तुम्हाला PCOD वगैरे याचा त्रास असेल तर तो सगळा नाहीसा होईल तो त्रास. तुम्ही फक्त रेग्युलर व्यायाम करा. आणि जर तुम्हाला काही शारीरिक आजार असेल म्हणजे कंबरदुखी, पाठदुखी किंवा गुडघेदुखी, तर खूप पेन होत असेल तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेऊनच व्यायाम करायचे आहेत. आता हे माझ्यासारखी जर तुमची नॉर्मल बॉडी असेल तर तुम्ही रेग्युलर हे व्यायामाचे प्रकार करू शकता. तर असं हे बघा, मी दंडाचे, पोटाचे, जिथे जिथे आपल्या बॉडीमध्ये फॅट्स आहेत ना त्यावरच आपण व्यायाम करायचे आहेत. म्हणजे ते व्यायामाचे प्रकार म्हणजे तिथली चरबी हळूहळू कमी व्हायला लागते आणि तुम्ही कधी फिट दिसायला लागाल हे देखील तुम्हाला कळणार नाही. आपण काळानुसार स्वतःमध्ये बदल करायला हवेत, कारण आता आपण बघतोय की आता कोणी असं साधं किंवा कोणी असं राहिलेलं नाही आहे. आता खूप चेंज झालेलं आहे, पूर्वीसारखं काहीच राहिलेलं नाही आहे. त्यामुळे म्हणजे दुसऱ्यांकडे लक्ष देण्यापेक्षा, समोरच्याला बदलण्यापेक्षा तुम्ही स्वतःत बदल करा. आणि कोणी काही का म्हणेना, आपण आपल्या कामांवर, आपल्या स्वतःच्या शरीराकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आणि ट्रेंडिंगनुसार तुम्ही ड्रेसिंग करा, काळानुसार स्वतःमध्ये बदल करा, काही ना काही नवीन नवीन गोष्टी तुम्ही शिकत चला. असं जर तुम्ही रुटीन ठेवलं तर बघा तुम्ही कधीच डिस्टर्ब होणार नाही, कधीच तुम्हाला नैराश्य, दुःख येणार नाही. तुम्ही नेहमी आनंदी आणि प्रसन्न आणि फिट राहाल बघा. तर हा माझा स्वतःचा अनुभव आहे. मी स्वतःला जेव्हापासून बदलले तेव्हा 2 ते 3 वर्षामध्ये मी सांगते माझ्यामध्ये खूप बदल झाले आणि माझं आयुष्यच बदलून गेलं आहे. त्यामुळे मी माझ्या कामांकडेच लक्ष देते, कोणी काही का म्हणेना. असो. आता त्याचबरोबर आपण आपल्या स्वतःच्या स्किनचीसुद्धा काळजी घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर आता इथे बघा, तुम्हाला वाटत असेल हा पॅक कसला आहे, तर हा मसूर डाळीचा पॅक आहे. तर मी कच्च्या दुधामध्ये थोडंसं दूध काढून ठेवत असते फ्रीजमध्ये. त्या दुधामध्ये मी मसूर डाळीचा पॅक करून ठेवलेला आहे. मसूर डाळ भाजायची, ती मिक्सरला फिरवायची, ग्राइंड करायची आणि त्यानंतर ती आपण जसं बेसन पिठाचे लाडू बनवतो ना तसे ते तुपामध्ये भाजायचे. आता तूप आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे किती फायद्याचं आहे ते, साईड इफेक्ट कुठलेही नाही आहे. तर तुपामध्ये ती भाजून ठेवायची ती मसूर डाळीची पावडर आणि चांगला पॅक करून ठेवायचा आणि कच्च्या दुधामध्ये तो मिक्स करून तुम्ही चेहऱ्याला लावायचा. चेहऱ्यावरचे सगळे काळे डाग, डार्क सर्कल्स, छोटे छोटे जे स्पॉट्स असतात ते नाहीसे होतात आणि स्किन छान टवटवीत होते, तजेलदार दिसते बघा. तर असं मी करते, आठवड्यातून 1 ते 2 वेळा मी हा पॅक लावते. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर बघा, आता रात्रीच्या जेवणामध्ये तुम्ही ज्वारीची भाकरी घ्यायची, त्यामुळे तुम्ही फिट पण राहाल, म्हणजे वेगळं डाएट करायची गरज पडणार नाही. तर असं मी रात्रीच्या जेवणामध्ये ज्वारीची भाकरी आणि साधी भाजी असते. तर हे असं आमचं जेवण असतं. आणि मुलांसाठी मी वेगळं काही आठवड्यातून एकदा दोनदा असं इडली सांबार वगैरे, पावभाजी महिन्यातून एकदा, असं माझं रुटीन आहे, असं मी बनवून देत असते. म्हणजे शेवटी मन आहे, प्रत्येकाला खावंसं वाटतं. आपल्याला नाही मिळालं तर असं वाटतं मुलांना तरी मिळालं पाहिजे आणि त्यांचं खाण्याचं वय, त्यामुळे त्यांच्यासाठी करायचं. परंतु हेल्दी असं घरामध्ये काही ना काही बनवायचं. आता मी रोजच्या रात्रीच्या जेवणामध्ये ज्वारीची भाकरी आणि मेथीची भाजी इथे छान अशी केलेली आहे पातळ, तर खूप छान लागते. तर अर्धी भाकरी आणि भाजी आणि थोडासा भात असं रात्रीचं माझं जेवण आहे. आणि ते पोटाला ती सवय झाली तर पोट आपलं तेवढंच मागतं. आता भाकरी बनवतानासुद्धा बघा किचन ओटा आपला अजिबात खराब होत नाही. हळूवार भाकरी टाकायची आणि पाणी लावायचं, त्यानंतर तव्यावर अशी भाजायची, अगदी चुलीवर भाजल्यासारखी भाकरी तयार होते. तर अशा ह्या छोट्या छोट्या सवयी असतात ना, त्या आपण जेव्हा स्वतःला लावतो ना तेव्हा बघा काय फरक पडतो हे आपलं स्वतःचं स्वतःला कळतं. त्यामुळे ह्या ज्या मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सवयी सांगितलेल्या आहेत तर ह्या तुम्हाला असतील पण नसतील तर तुम्ही जर असं रुटीन ठेवलं तर बघा तुमचं आयुष्यच बदलून जाईल. तर आता इथे छान अशी तव्यावर भाकरी भाजलेली आहे बघा मी, आणि अगदी चुलीवरच्या भाकरीसारखी दिसते. तर भाकरी आणि भाजी आणि भात. तर आता जेवण केलं, पुन्हा किचन आवरलं आणि त्यानंतर रात्रीचं झोपण्या अगोदर हे 1 तास आपल्याला फॅट कटर ड्रिंक घ्यायचं आहे. तर याची पावडर मी बनवून ठेवलेली आहे, याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर ही पावडर उकळायची आणि आम्ही सगळे घरातले अर्धा अर्धा कप असं घेतो, म्हणजे खाल्लेलं अन्न डायजेस्ट होतं आणि फिट राहतो. तर असं माझं हेल्दी रुटीन आहे, तेच मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. नक्की ह्या सवयी तुम्ही फॉलो करा, बघा तुमचं आयुष्यच बदलून जाईल आणि तुम्ही फिट आणि आनंदी राहाल. तर आता हे असं कोमट झाल्यावर घ्यायचं, खूप सारा फरक पडतो. तर माझा ब्लॉग आता मी इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.